या सव्वीस जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी चारशे पंच्याण्णव मध्ये, पेशवाई सिल्क साडी पाचशे चौऱ्याण्णव मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस तीनशे तेहतीस मध्ये, कार्गो सहा पॅकेट चारशे नव्याण्णव मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त एकशे ऐंशी मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी रुपये एकच्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर बावीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी, फक्त पंधरा दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खासदार धैर्यशील माने घाबरले, सोडले रूकडी पळाले दत्तवाडला. खासदार धैर्यशील माने यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव व्हावा, ते चारी मुंड्या चितवावेत यासाठी घोसरवाडचे सरकार श्रीमंत विजय शिंदे यांनी दांडगा प्रचार केला होता. अगदी किरकोळ मतात खासदार माने बचावले. सत्यजित पाटील सरुडकर यांचा प्रचार शिंदे यांनी केला होता. मंगळवारी खासदार माने ज्या भाजपानं निवडून आणलं त्या भाजपाला गाडण्यासाठी दत्तवाडला पोहोचत आहेत. ही चर्चा बाकी सध्या जोरात सुरू आहे.
गेल्या लोकसभेच्या काँग्रेसचे उमेदवार सत्यजित आबा सरुडकर यांच्या प्रचारासाठी घोसरवाडकर सरकार यांनी विजयासाठी बरेच प्रयत्न करून त्यांचा प्रचार जोरात केला. कशासाठी? तर धैर्यशील माने यांचा पराभव होणार व्हावा यासाठी त्यांनी प्रचार जोरात केला आणि त्यांच्याच प्रचारार्थ आज आपल्या विभागाचे खासदार त्यांच्या विजयासाठी जर आपल्या दत्तवाडमध्ये किंवा घोसरवाडमध्ये विजयासाठी प्रयत्न करून सभा घेत असतील तर हा सब ही सभा कशासाठी होते, हा एक माझा खासदारांना प्रश्न आहे व हा मतदारांना पडलेला प्रश्न आहे.